प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
भाऊ, समाजासाठी खूप काही करत आलात, आता आम्हाला स्थानिक नेतृत्वाची गरज आहे. तुम्ही उमेदवारी कराच, अशी भावनिक साथ कुणाल दराडे फाउंडेशनच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विंचूर येथील मेळाव्यात घातली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विंचूर येथे कुणाल दराडे फाउंडेशनच्या परिसरातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येनं तरुण कार्यकर्ते उपस्थित होते. या मतदारसंघाला आता तरुण आणि नव्या चेहऱ्याची गरज आहे. जनतेचे अनेक प्रश्नांचे कामे रखडले असून या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी तरुण तडफदार उमेदवार म्हणून तुम्हाला मतदारसंघाची पसंती आहे. तुम्ही उमेदवारी कराच, असं आवाहन यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केलं आहे. मतदारसंघामध्ये खूप अनुकूल वातावरण आहे. पक्षाकडे उमेदवारी मागितली असून पक्षानं निर्णय घेतल्यास नक्कीच उमेदवारी करणार असल्याचं यावेळी कुणाल दराडे यांनी बोलताना सांगितलंय. मागील 5 वर्षांपासून सतत सामाजिक कामाला प्राधान्य देत आलो असून कधी शासकीय निधीतून तर कधी स्वखर्चाने सतत जनतेच्या हिताची कामे केली आहेत. त्यामुळे जनता नक्कीच मला आशीर्वाद देईल असा विश्वास आहे, असं मत कुणाल दराडे यांनी व्यक्त केलं आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
हा जो संवाद मेळावा झाला कुणाल भाऊनी एकदम सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी घेतलाय. म्हणजे ज्या तळातल्या कार्यकर्त्याला आजपर्यंत कोणी विचारलंच नाही, त्या कार्यकर्त्यांना आज खरंच कुणाल भाऊनी एक सन्मान दिलेला आहे की कार्याची सुरुवात करताना ते सर्वसामान्यापासून केली त्यांनी, किंवा कोणतेही मोठे श्रीमंत वगैरे म्हणा, राजकीय व्यासपीठ नसलेल्या व्यक्तींपासून भाऊनी या राजकीय प्रवासाची सुरुवात केली आणि आता हा संवाद एकदम मस्त आणि व्यवस्थित भाऊनी आयोजित केला. त्याबद्दल मी भाऊंचे खूप खूप आभार मानतो, कारण की सर्वसामान्य व्यक्तीला त्यांनी पहिले प्राधान्य दिलेले आहे. त्यामुळे भाऊंचा मी खूप खूप आभार आहे.